केमिस्ट्रीवर माझं प्रचंड प्रेम आहे, त्याच्यामुळे मी डॉक्टरेट कंप्लीट केली. मला ते करायचंच होतं. मला स्वतःला शिकवणं खूप आवडतं, म्हणजे मी आधी लेक्चररच होते, सो मला टीचिंग खूप आवडतं, मला रिसर्च खूप आवडतो आणि मला लेखनही आवडतं. कुठेतरी मीराला बघितल्यावर लोकांनासुद्धा लिस्निंगची ताकद कळली पाहिजे, तर ती भूमिका सक्सेसफुल झाली असं मला वाटेल. सुरुवातीला दडपण होतं, पण मुळात त्याचा स्वभाव इतका इतका छान आहे, प्लेफुल आहे आणि आम्हाला सगळ्यांना तो खूप ॲट इज करून टाकतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. नकळत सारे घडलं हे नवं नाटक तुमच्या भेटीला येणार आहे आणि याच नाटकात shweta pendse काम करणार आहेत मीरा या भूमिकेत. कशा आहात?
मस्त मजेत.
बरं, नकळत सारे घडलं हे नाटक चोवीस वर्षांपूर्वी झालेलं आहे आणि पुन्हा त्या नाटकात काम करण्याची संधी मिळतेय. जे नाटक पाहिलं होतं याबद्दल काय सांगाल?
अ, खूप छान वाटतंय. ही अशी संधी फार कमी वेळेला आपल्याला मिळते की जे नाटक इतकं आवडलं असतं आणि मनात रुंजी घालत राहिलं असतं कितीतरी वेळ, त्या नाटकातच आपल्याला पुन्हा काम करायची संधी मिळणं त्याच दिग्दर्शकाबरोबर, तर ही खूप मला असं वाटतं दुर्मिळ संधी आहे आणि ती माझ्याकडे चालून आली. मी ती झडप घालून लगेच स्वीकारली आणि आता त्याच्यावर काम करणं सुरू आहे. छान वाटतंय.
डॉक्टरेटची पदवी, लेखिका आणि अभिनेत्री, इतकं सगळं कसं मॅनेज करायला जमतं? आणि एक लेखिका असून इतका छान अभिनय पण आत्ता तुम्ही करताय, क- काय हे सगळं काय कॉम्बिनेशन काय सांगाल?
<laughs> या तिन्ही विषयांवर माझं फार प्रेम आहे. केमिस्ट्रीवर माझं प्रचंड प्रेम आहे, त्याच्यामुळे मी डॉक्टरेट कंप्लीट केली. मला ते करायचंच होतं. मला स्वतःला शिकवणं खूप आवडतं, म्हणजे मी आधी लेक्चररच होते, सो मला टीचिंग खूप आवडतं, मला रिसर्च खूप आवडतो आणि मला लेखनही आवडतं आणि अभिनय तर मला आवडतोच. या सगळ्याच आवडीच्या गोष्टी अस असल्यामुळे मग त्याच्यासाठी वेळ काढला जातोच आपोआप. तर मी जेव्हा रिसर्च कंप्लीट करत होते तेव्हा मी काही दिवस अभिनय थांबवला होता. तेव्हा माझी मालिका सुरू होती, त्यातून तीन चार महिन्याची सुट्टी घेऊन मी माझं सगळं थिसिस वगैरे लिहिलं होतं आणि आता तर सगळं हँड इन हँड एकत्र होतं आहे काम सायमल्टेनियसली. मजा येते.
बरं, नाटकातली भूमिका पण त्याच पद्धतीची आहे, जसं तुम्ही म्हणालात की मला टीचिंगही आवडतं किंवा रिसर्च करायला आवडतो, त्याच पद्धतीची भूमिका आहे, तर त्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
<laughs> नाटकातली भूमिका काउन्सिलरची आहे, जी सगळ्या गोष्टी छान समजून घेते, समजावून सांगू शकते. मला टीचिंग आवडतं, मी काउन्सिलिंग कधी केलं नाही. <laughs> फरक आहे. Teacher teaching is something very different. पण हो, मला ही भूमिका साकारताना, तुझ्याशी बोलताना मला हे स्ट्राईक झालं की कदाचित मला त्या प्रोफेशनचा थोडासा फायदा होत असेल इथे ही भूमिका साकारताना, की एखादी गोष्ट समजावून कशी सांगावी. बरं, त्यात माझ्या जमेची बाजू अशी आहे की लेखकांनी सुद्धा लिहिताना ते तसंच लिहिलं आहे. म्हणजे आपण जे शिकवताना उदाहरणं देऊन शिकवतो, एखादा कॉन्सेप्ट आणखीन क्लिअर करण्यासाठी छान काही उदाहरणं देतो, एक्झाम्पल्स देतो, तसंच लेखकांनी केलं आहे. टप्प्याटप्प्यावर पटवून देण्यासाठी वेगवेगळ्या आयुधांचा वापर केला. आयुध मुद्दा म्हणते कारण ते तिचे सगळे गिमिक्सच आहेत यांना ती गोष्ट पटवून देण्यासाठी. तर ते लेखकांनी फार उत्तम पद्धतीने केलं आहे. ते एक्झिक्यूट करताना वेगळी मजा येते, कारण कितीही आरडाओरडा झाला आजूबाजूला तरी शांतपणे सगळं सांगायचं आहे, शांतपणे समजून घ्यायचं आहे. आणि जसं मी प्रत्येक वेळेला सांगते की आपल्याला बोलायचं तर काहीतरी असतंच प्रत्येक नाटकात, पण ऐकायचं सुद्धा इथे. तर ते ऐकणं मला जास्त इंटरेस्टिंग वाटतंय, लिस्निंग. आणि मला असं वाटतं की कुठेतरी मीराला बघितल्यावर लोकांनासुद्धा लिस्निंगची ताकद कळली पाहिजे, तर ती भूमिका सक्सेसफुल झाली असं मला वाटेल. कारण आपण आजकाल ऐकणंच विसरलो आहे. आपण फक्त बोलण्यासाठी समोरच्याचं ऐकतो, आपण ऐकून समजून घेण्यासाठी ऐकतच नाही. तर ते कदाचित या भूमिकेकडे बघून लोकांना उमजेल असं वाटतंय.
बरं, आनंद सरांसोबत हे पहिलं काम आहे, व्यावसायिक नाटक आहे.
हम्म. हम्म.
हा अनुभव कसा आहे? आणि ते गमतीशीरच आहेत, पण तरीही एक को ॲक्टर म्हणून कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मी खूप शिकते. त्याचा अप्रोच खूप चांगला आहे आनंददादाचा अभ्यास करण्याचा. म्हणजे गमतीशीर हो, गमती जमती करत पण अत्यंत सिरियसली काम करतो तो. त्याच्याबरोबर फारच मजा येते. म्हणजे त्याचं स्वतःच्या भूमिकडे भूमिकेकडे लक्ष असतंच, पण ॲट the same time आम्ही तिघं काय करतो, आम्ही काय करायला पाहिजे हे सुद्धा तो सांगत असतो टाईम टू टाईम. आणि त्याच्या अनुभवाचा फायदा होतोच आहे. खूप सिनियर आहे तो मला. आणि सुरुवातीला दडपण होतं, पण मुळात त्याचा स्वभाव इतका इतका छान आहे, प्लेफुल आहे आणि आम्हाला सगळ्यांना तो खूप ॲट इज करून टाकतो. दोन मुलं जी आहेत आमच्याबरोबर, तनिषा वर्दे आणि प्रशांत केणी, एक्स्ट्रीमली टॅलेंटेड, खूप चांगली समज आहे त्यांना. आणि एक टीम म्हणून जे जे काही असायला पाहिजे ते ते सगळं इथे आहे. एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचं ऐकणं. अभ्यासू मुलं आहेत. म्हणजे आम्ही सगळेच जसं आता आनंददादा करत असतो तेव्हा मी बघते की तो काय करतोय, तसे ते दोघंही बघत असतात. सो आम्ही टाइमपास करायचं तेव्हा प्रचंड टाइमपास करतो, मस्ती सगळं ठीक आहे, पण दहा दहा एक मिनिटं ते सगळं करून झाल्यावर आम्ही परत मूळ विषयाकडे येतो आणि अभ्यासा अभ्यासपूर्णच बोलत असतो. आत्ता ते गरजेचं पण आहे, कारण नाटक कठीण आहे आणि खूप फायदा होतोय सगळ्यां. आनंददादाच्या अनुभवाचा तर होतोच आहे, पण आम्ही पण इक्वली सिन्सिअर आहोत तिघं, सो <laughs> त्याचा फायदा होतोय.
नक्कीच तुम्ही प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहात, अग्रेसर आहात. तर मग आयुष्यात अ, असा एक टप्पा येतो की ही गोष्ट माझ्याकडून नकळत घडली, पण आज त्याने माझं आयुष्य बदललं, अशी कोणती गोष्ट आहे?
मुंबईला येणं <laughs> नकळत घडलं.
काय किस्सा आहे?
काही किस्सा काहीच नाही, नकळत झालं ते. ए विदिन अ मंथ मी तर लेक्चरशिप करत होते. विदिन अ मंथ ती सगळी चक्र फिरली आणि आम्ही मुंबईला शिफ्ट झालो. पण मुंबईला आले आणि सगळं बदललंच, ते नकळत झालं. म्हणजे हे काहीही ठरवलेलं नव्हतं की मी मुंबईला येणार, मी या क्षेत्रात येणार. मी गप्प माझा रिसर्च करत होते, माझी लेक्चरशिप करत होते, सगळं व्यवस्थित चाललं होतं. अचानक एका महिन्यात चक्र फिरलं. सो सी, मी नेहमीच म्हणते, मी हे आधी कुठेतरी बोलले असेनच की you are destined for few things. ते ठरलेले असतात. I believe in destiny. So मी इथे यायचे होते, मी आले, हे नकळत झालं. त्याच्यानंतरचंही सगळं नकळत झालं. हां, त्याच्यासाठी घ्यावी लागणारी मेहनत मी खूपच ठरवून घेते, कारण ती घ्यावी लागणार कोणत्याही क्षेत्रात. मा-, या नाटकातच माझ्या तोंडी एक वाक्य आहे की कुठल्याही क्षेत्रात गेलो तरी कष्ट तर आहेतच ना. तर कष्ट खरोखर आहे आणि ते आम्ही करतोय. या क्षेत्रातली प्रत्येक व्यक्ती करते, पण इथे येणं, या क्षेत्रात येणं हे फार नकळत झालं. हे खरोखर ठरवलेलं नव्हतं. <laughs>
रंगभूमी एखाद्या कलाकाराला खेचून आणते आणि त्याप्रमाणेच झालेलं आहे. सो
आपलंच प्रेम असतं ते, ती आपणच एनर्जी त्या त्या याच्याकडे देत असतो. कदाचित मी जे म्हटलं की असं म्हणतात ना, असं नसतं खरं म्हणजे, पण असं म्हणतात की चार मुलांपैकी एका कोणावर तरी आईचं जास्त प्रेम असतं, मग तो शेंडेफळ असतो, कधीतरी समजूतदार म्हणून मोठा असतो. तर तसंच माझं या, या तिन्ही याच्यावर प्रेम आहे. कदाचित रंगभूमीवर जास्त असेल, त्याच्यामुळे मीच माझ्याकडे ती एनर्जी सोडत असेल की मला यायचं आहे, इकडे यायचं आहे, तो ओढा असेल म्हणून मी आले. <laughs> Never know.
जाता जाता प्रेक्षकांना नाटकाबद्दल काय सांगाल?
नाटकाबद्दल एकच सांगायचं आहे की ज्या गोष्टीमुळे आम्ही या नाटकाकडे अट्रॅक्ट, अट्रॅक्ट झालो हे नाटक करायला, तीच गोष्ट तुम्हाला सुद्धा खेचून आणणार आहे. हे नाटक आजच्या काळात सगळ्यांनी बघावं असं आहे. जरी ते बावीस वर्षांपूर्वी, चोवीस वर्षांपूर्वी झालं होतं, तरी आजही त्याचा रेलेव्हन्स तितकाच आहे. घरातल्या मोठ्या मंडळींनी याकरता बघावं की आपण तरुण पिढीला समजून घेण्यात काही गल गफलत करतोय का, गल्लत करतोय का, आणि तरुणांनी याकरता बघावं की आपला जो मोठ्या पिढीकडे बघण्याचा चष्मा आहे तो आपल्याला बदलायला हवा आहे का, आणि या दोन्ही पिढ्यांचं काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे हे सांगायला एक काउन्सिलर पण या नाटकात आहे. तर तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळेल. एक खूप छान बॅलन्स्ड नाटक आहे, शेखर ढवळीकरांनी लिहिलेलं आणि विजय केंकरे सरांनी अत्यंत उत्तम पद्धतीने बसवलं आहे. आम्ही आमच्या आमच्या परीने खूप जीव ओतून काम करण्याचा प्रयत्न करतोय, पण खात्री आहे की प्रयोग तुम्हाला निश्चित आवडेल आणि तुम्ही फक्त एकदा नाही, तुम्ही खूप वेळेला बघणार आणि बाहेर जाऊन सगळ्यांना सांगणार की अरे हे नाटक बघच. त्याच्यामुळे पहिल्यांदा तरी या, नक्की या. पुढच्या वेळेला तुम्हाला बोलवावं नाही लागणार, तुम्ही आपोआप याल. <laughs>
नक्कीच. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.